हॅलो, श्रीचा बड्डे मस्त सेलिब्रेशन असा झाला, म्हणजे छोटासा घरगुती बनवलेला होता, तर छानसा झाला. तो लय चिडचिड करत होता कारण त्याच्या डोक्यावर टोपी घातली होती. ते टोपी काढल्यानंतरच तो शांत बसला. तोपर्यंत मी इथं त्यांना औक्षण वगैरे करून घेतलं आणि त्यांनी त्याच्या गाड्या पूर्ण अशा खाली सजवल्या होत्या एकदम छान श्रीने स्वतःनेच. आणि मग नंतर आपल्याला केक पण ठेवायचा आहे, कारण केक जर आणला तर पहिला तो केक खायला सुरू करेल, त्याच्यामुळे मी केक नंतर आणलेला आहे आणि मस्त त्याचे सेलिब्रेशन केलेलं. त्याच्यानंतर बाकीचा व्हिडिओ कालच शेअर केलेला आहे, तो पण नक्की जाऊन पहा. चला आता दुसऱ्या दिवशीची तयारी करून घ्यायची आहे आपल्याला. सकाळी सईला लवकरच स्कूलला पाठवलं आणि मस्त उजेडलं होतं. पाहू शकता छान असं वातावरण झाले. एकदा पडदे वगैरे स सरकवले, कारण थोडंसं सूर्यप्रकाश घराच्या कोपऱ्यात येतो, तर म्हटलं थोडंसं घरात पण आला पाहिजे. त्याच्यानंतर मी इथं टी व्हीला थोडेफार भक्तिगीते वगैरे लावले आणि खूप दिवसानंतर मी स्टँड काढलं होतं. पाहू शकता घरामध्ये पसारा किती, रात्रीचे बलून पडलेले आहेत, सगळं साफ करायचं आहे आता हे. तर पाहू शकता इथं सगळं मी साफ करून झाडू मारून एकत्र गोळा केलं. त्याच्यानंतर मला एक एक ह्यातलं साईडला काढायचं आहे, खिलोने वेगळे, बलून वेगळे, कारण बलून श्रीला दिवसभर खेळायला पाहिजेत त्यासाठी. तर सकाळ सकाळ असं गाणे वगैरे लावल्यावर भक्तिगीते खूप छान वातावरण होतं आणि मस्त वाटतं, छान काम करायला पण उत्साह येतो. तर श्रीचे खिलोने मी साईडला काढून घेतले, बाकीचा कचरा काहीच नव्हता. पाहू शकता कचरा एकदम थोडा होता, बलून वगैरे फुटलेले होते त्यातलेच काही थोडाफार होता. आणि आजकाल इले एवढ्याच नाही तर सगळ्या खोल्यांमध्ये मी मस्तपैकी झाडू वगैरे मारून घेतला, सफाई करून घेतली. आणि त्याच्यानंतर श्रीला आणि सेजूला पण उठवायचं होतं मला, कारण सेजूला स्कूलला पाठवायचं असतं, त्यामुळे पुन्हा उठवायचं होतं. तर हॅपी बड्डेचं हे पण सगळं काढून घेतलं आणि ते पण फोल्ड करून व्यवस्थित ठेवून दिलं. ते चांगलं वाटत नव्हतं, निघालं पण होतं. आता दिवसभर श्री हा सगळे बलून फोडत राहणार, परत घरात कचरा होणारच आहे. तर चला एकदा सकाळची सफाई केली. हे दोघं इथं मस्त झोपले होते.
उठ बाळा.
सेजूला म्हटलं उठ, तरी उठत नव्हती.
नऊ वाजून दहा मिनिटं झाली.
त्याच्यानंतर श्री उठलं, त्यांनी त्याचं पुन्हा आपलं काम सुरू केलं आणि मी आपलं सकाळी थोडी एक्सरसाइज केली.
ह्याचं उठलं की चालू झालं.
त्याच्यानंतर ड्रिंक घेतली आणि त्याच्यानंतर हे माझे छोटे मोठे कामं मी करत राहिले. पावटा नेसून घेतला, कारण आपल्याला याची भाजी भाजी बनवायची होती, त्यासाठी ह्या सगळ्या भाज्या आता मला नेसून घ्यायच्या आहेत. तर इथं भाजी बनवलेली आहे, शेंगदाण्याचा कूट वगैरे म्हणून मस्त भाजी बनवली. त्याच्यानंतर संध्याकाळी आणखी दुसरी पण भाजी बनवली. ही भाजी तर माझी खूप फेवरेट आहे, एकदम मस्त, मला खूप आवडते. तर ही आहे गा हरभऱ्याची हिरवी भाजी वाळून त्याची पानं सुकून केलेली भाजी. त्यामध्ये बेसन पीठ टाकून आपल्याला असं घ्यायचं आहे मिक्स करून.
कोणाकोणाला आवडते नक्की सांगा. सगळी मिक्स झाल्यानंतर मी इथं शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा मोठा कूट टाकते कारण खूप छान लागत होतं खाताने, दातामध्ये येतो त्यावेळेस, त्याच्यामुळं इथं मी मोठे शेंगदाणे कुटून टाकलेले आहे. मिक्स करून घेऊयात. तर मस्त असा भाजी रेडी झालेली आहे. दहा पंधरा मिनटं अशी शिजवून घ्यायची आहे. आणि गॅसवर पाहू शकता किती मस्त चुलीपेक्षाही भारी अशा भाकरी बनवलेल्या आहेत. तिकडं भाजी पण रेडी झालेली आहे आणि आता मस्त जेवण वगैरे करून घेऊयात. तर चला सगळा स्वयंपाक एकदम व्यवस्थित रेडी झाला. त्याच्यानंतर श्रीची मस्ती बघा, संध्याकाळी किती मस्ती चालली. सगळे बलून एका कोपऱ्यात गोळा केलेत. झोपायच्या टायमिंगला त्याला एवढी मस्ती संध्याकाळी रोज मस्ती येते त्याच्या अंगामध्ये आणि खूप मस्ती करत असतो तो. सईला स्कूलमध्ये सोडल्यानंतर श्रीला रोज सकाळी मी काहीतरी छान मस्त बनवते खायला. आणि त्याला बघा मी आता नाही का मस्तपैकी खायला शिरा बनवलेला होता. त्याला उपीट आवडतं असं म्हणजे नमकीनवालं, त्याच्यामुळे त्याच्यासाठी हा मस्त बनवला होता, त्याला चारत होते. पण त्याची शरारती बघा तुम्ही, नुसतं तो घोडा घोडा घेऊन पळत होता. त्याचं म्हणणं कसं, माझ्या पण मागं पळत राहा, माझ्या मला खायला घाल पळत पळत. तर तेच करावं लागतं रोज, त्याच्या मागं पळावं लागतं. त्याला तो तोंडात घास घालायचा, परत यायचं बसायचं. आणि तो तोंडातला घास लवकर चावत पण नाही, तसं धरून ठेवतो आणि मस्ती करत राहतो की मम्मी बघती का नाही, असं त्याची नौटंकी चालू असं. टी व्ही बघत बघत तोंडातला घास तसा ठेवतो. असं अर्धा एक पाऊण तास त्याला चारायला लागतं, नाही चारलं तर तो परत नंतर चिडचिड करतो खाण्यात. तर आव हिवाळा चालू झालेला आहे, त्याच्यामुळं नाही का केसामध्ये नाही का खूप जास्त असं कोंडा वगैरे व्हायला लाग कोंडा वगैरे होत होता. त्याच्यामुळे मी आज थोडंसं नाही का तेल वगैरे लावलेलं होतं रात्री, तेच केस वगैरे तरी जास्त नव्हतं लावलं, थोडंसं लावलं होतं. म्हणलं उद्याच्याला शॅम्पू वगैरे करता येईल. तर शॅम्पू केल्यानंतर जरा बरं वाटलं आणि मऊ वाटले केस पण. तर श्रीची परत मस्ती चालूच होती, त्याचे काही दिवसभर चालूच असते. जोपर्यंत हे घरातले बलून संपत नाही ना तोपर्यंत तो घरामध्ये सारखं कुठं ना कुठं ती नखांनी आवाज बलून फोडणार, आवाज करणार, त्याची मस्ती चालूच राहणार घरामध्ये असल्यावरती. आणि चाललं होतं आमच्या सोबत थोड्याशा रील्स वगैरे काढल्यात. तो कसा बोलत पण होता मध्ये मध्ये इथं लई एवढं प आजकाल बिलकुल टाईम भेटत नाही जास्त व्हिडिओ वगैरे काढायला आणि काहीच नाही. सगळ्या सैंशूंचे खूप स्कूलचं काम वगैरे असतं, काही त्यांचा अभ्यास घ्यायचा असतो, श्रीला बघायचं असतं. या टायमात पटपट बाकीची कामं आवरते आणि व्हिडिओ काढायला टाईम टाईमच भेटत नाही. पार्कमध्ये आज मी श्रीला घे खेळायला घेऊन गेले, त्यावेळेस तिथे एक मला माझी फॉलोअर्स भेटली, म्हटली काकी तुमचं मी चॅनल सबस्क्राईब केला. खूप भारी वाटलं आपल्याला. काय आपलं जास्त सबस्क्राईब नसतं आणि आपल्याला बाहेर काही लोक ओळखतात आणि खूप छान वाटतं की. आणि आजकाल फेसबुकवरती पण खूप सारे व्हिडिओ मी टाकलेले असतात, ते प त्याच्यातले पण मला खूप सारे आपले जवळचे नातेवाईक वगैरे असतात, ते विचारतात तुम्ही व्हिडिओ काढता आहे, ते छान असतात व्हिडिओ. तर असेच आपले छोटे मोठे व्हिडिओ मी बनवून टाकत असते. तर भारी वाटतं कोणी म्हणले तुमचे व्हिडिओ छान असतात म्हणून. तर आपण काय साधे सुधेच व्हिडिओ असतात आपलं, काय जास्त काही त्यामध्ये नसतं, तरी पण सगळ्यांना आवडतात, श्रीचे व्हिडिओ आवडतात, त्याबद्दल सगळ्यांचे खरंच खूप धन्यवाद.
आता गाडी तर लागली लाईन मध्ये, काय पाहिजे अजून?
जे लोक
माझ्या सदाफुलीच्या झाडाला मस्त असं एक फुल फर्स्ट आलेलं आहे. दोन दिवसापूर्वीच त्याला कळी दिसली होती. आणि झाडाला थोडं पाणी कमी आहे, पाणी टाकावं लागेल. आणि हे आहे हॅलो, मी मशनीला कपडे लावले तर पाहिलं तर इथं पेन आहे, तर पाहू शकता आपण पेन काढूया. स्टॉप केलेलं आहे मी. आणि हा जर पेनमधली शाई निघाली असती तर पूर्ण कपड्याला लागली असती. मागच्या वेळेस असाच मी पेन ठेवला, म्हणजे चुकून गेलेला होता, त्यांनी ह्यांच्या एवढा भारी शर्टचं काय झालंय आणि हा पण शर्ट, असे दोन शर्ट माझ्याकडून खराब झाले आणि आता ते घालतच नाहीयेत. नवीन आपण शर्टला लागलेला, एकदम व्हाईट शर्ट आहे, त्याला पण इथं लागलेला. आणि खूप प्रयत्न केला, ब-, बरेच वेगवेगळ्या प्रकारचे मी औषध आणले होते लावायला ह्याला, पण हे पण हे पण नाही. आणि इथं पण आहे एक, इथं नाही, ह्याच्या मागे असं कुठंतरी आहे. हा आपण शर्टला लागलेला, एकदम व्हाईट शर्ट आहे, त्याला पण इथं लागलेला. आणि खूप प्रयत्न केला, ब-, बरेच वेगवेगळ्या प्रकारचे मी औषध आणले होते लावायला ह्याला, पण हे पण हे पण नाही. आणि इथं पण आहे एक, इथं नाही, ह्याच्या मागे असं कुठंतरी आहे. हा.